पिंपरीतील वैष्णवी हगवणे या पीडितेच्या प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबियांवर मकोका लावावा अशी मागणी विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी केली असून पोलिसांनी तपास गांभीर्यानं न घेतल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. मात्र सगळ्यांना लेखी बाळी आहेत असतात. या पद्धतीने एका सोण्याचा आपल्या सोळ छोटी मुलीसारखच असते आपल्या. हाल-हाल करून त्यांना नांदवायचं नव्हतं तर त्यांनी माहेरी पाठवायला पाहिजे होत तिकडे स्वीकारायला नाही पाहिजे होत एका मुलीचा जीव घेण जीव घेत असताना ज्या पद्धतीनं वर्ष दोन वर्षामध्ये या मुलीचा छळ केला अतिशय लाजीरवान हृदय द्रावक हृदयाला असं पिळवटून टाकणार कृत्य ते झालेल कारण जे ते आपली मुलगी आहे तिच्या अंगावरचे वळ जर बघितले चौतीस खुण आहे तिच्या अंगा चौतीस ठिकाणी वळ आहे आणि हा केलेला खून आहे हा मर्डर हा पोलीस कोणी काही म्हणत असेल तर सगळ्यात झूठ वाटत आहे संपूर्णपणे या हगवणी कुटुंबियांनी आणि ते कोण चव्हाण बिव्हाण या सगळ्यांनी मिळून केलेला हा खून आहे कारण त्याच्या आधी सुद्धा त्यांच्या धमक्या आलेल्या वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं हा पूर्णपणे पुणे संघटित पद्धतीने केलेला फोन एका व्यक्तीनं सातऱ्यांनी किंवा नवऱ्यानी किंवा सगळ्यांनी मिळून केला अशा लोकांना सगळ्यात आधी मोका लावला पाहिजे जीवनभर या जगामध्ये जेलच्या बाहेर यांना जागाच नाही म्हणजे ही जागा त्यांना जेलमध्ये कायम राहिले पाहिजे फासावर लटकले पाहिजे अशा प्रकारची भूमिका मला वाटतं पब्लिक जनतेची आहे सगळ्यांची आहे आणि आमची आरोप होतो सासरी सातरा आणि तीनही आठ दिवस फरार होता म्हणजे आता दुसरा तो बाळ घेण्यासाठी चव्हाण तो अजूनही पोलिसांचा सापडलेला नाही जी जी आहे नाही कारण याच्या आधी सुद्धा तक्रार होती हीच आपली मुलगी जाऊ आहे तिनं सुद्धा तक्रार केलेली आहे पण तो राजकीय दबावाखाली वेळेस असू शकतो पोलीस अशी कारवाई करायला दजावले नसतील कारण ते अजितदादांच्या पक्षाशी संबंधित लोक आहेत काही तालुक्याचे अध्यक्ष आहेत एक राजेंद्र चव्हाण नावाचा व्यक्ती बाळ घ्यायला गेलेलं बाळ बाळ घ्यायला गेलेला चव्हाण नावाच्या व्यक्ती त्याच्याकडे कसपोटे कुटुंबीय जातात आणि आगवानी कुटुंबियातली एक व्यक्ती जात असताना त्यांच्याकडं नष्ट देता स्वतः रिव्हॉल्व्हर दाखवणारा व्यक्ती हे सगळं जर बघितलं तर ह्या सगळ्या लोकांना या मुलीचा मर्डरच करायचा होता खूनच करायचा होता हे स्पष्ट होतं म्हणून या सगळ्यामध्ये यांना तर मोका लावला पाहिजे याच्यासाठी सरकारी वकील कुटुंबीय ज्या वकिलाची मागणी करेल तो सरकारनं दिला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलं पाहिजे आणि निश्चित याच्यात आठ दिवस ज्या अर्थी कुठे फिरत होते आरोपी याच परिसरात फिरत होते पुण्याच्या फार लांबी गेलेले नव्हते हो मोबाईल त्यांचे चालू होते सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यांच्याकडे गाड्या होत्या सगळ्या गाडीला आजकाल जी पी आर असे असं असतानाही पोलिसांना मला असं वाटतं ज्या पद्धतीनं मीडिया असेल जनता असेल यांचा दबाव वाढला त्याच्यानंतर अटक झाली म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दबाव वाढला पाहिजे मीडियाने काहीतरी दखल दिली पाहिजे अशा पद्धतीनं पोलिसांचा रोल झालेला दिसतो आणि निश्चित पोलिसांनी ह्याच्यात काही जर मला असं वाटतं तपासात कुठे बार जर काय जरी सोडले तर आम्हाला इथे यात आम्ही सुद्धा याच्यात लिगल बाजू या कुटुंब्याची घेऊ आणि या हगवाने कुटुंबाला फासावर लटकवण्याच्या भूमिकेत आमचा सुद्धा हातभार याच समधी प्रश्न आहे की हायकोर्टाने राज्य महिला आयोगावर ही साचेरी उठली आहे